हाय, माझ्या व्हिडिओमध्ये परत एकदा तुमचं स्वागत आहे. मी आहे स्नेहल.
तर मी प्रेमसोबत आली आहे फिनिक्समध्ये.
तर फिनिक्समध्ये जाताच पहिले आम्ही गेलो न्यूमी स्टोअरमध्ये. ते का ते मी तुम्हाला नंतर सांगते. मग गेल्या गेल्या आरशात स्वतःचे दर्शन करून क्यूट टॉप बघितला आणि इतका क्यूट होता हा टॉप.
हा
Then ही क्यूट ज्वेलरी, मग थोडेसे कपडे ट्राय केले.
आणि
काय क्यूट दिसतोय हा टॉप. मग हा टॉप ठीक ठीक होता आणि हा ड्रेस तर कायच सुंदर दिसत होता माझ्यावर. आणि तेवढ्या वेळात माझा भाऊ बेकार बोर झाला होता.
तर आमचं शूट झालं आहे न्यूमीचं, आम्हाला इन्व्हाइट केलं होतं. सो हॅम्पर मिळाला आहे फ्री. कसं वाटतंय तुला? <laughs> बोर झालाय तो.
आणि हे कासवापेक्षा स्लो चाललं होतं. मग as usual washroom fit check देऊन मग आम्ही पिझ्झा हटमध्ये जाऊन बसलो.
ऑर्डर प्लेस केली आहे. पिझ्झा हटमध्ये आलोय, बसलोय, खातो आता. मावला आणले असते, बोर झाले असते ना. कसं वाटतंय तुला? बोर होत आहे मला पण, भयानक बोर होत आहे. माऊला आणलं पाहिजे होतं. माऊ, आम्ही तुला मिस करतोय. आम्ही मिस नाही करते, जस्ट बोलाय बोलतोय.
मग मी स्वतःचे थोडेसे रॅन्डम व्हिडिओज काढले आणि ॲज युजल जरा घराच्या बाहेर पडलं की माझ्या मम्मीचा कॉल येतो, कधी घरी येते, कधी घरी येते. मग तिला सगळं अपडेट देऊन मी एक क्वेश्चन विचारला तर तिने माझ्या तोंडावर फोन कट केला.
आणि तो आला नाही. मी विचारलं तिला की तो कुठे आहे? तर ती म्हणली ठेव फोन.
गजब बेइज्जती है।
तुम खुद देखो, ये देखो, है मुझसे कोई स्मार्ट? बताओ।
मग मी आणि माझ्या भावाने अननेसेसरी जासूसी करायचं ट्राय केला आणि आणि आम्हाला ते जमलंही.
आम्ही आमच्या ऑर्डरचा वेट करतोय. किती वेळ झालं? सो आम्ही न्यूमीच्या न्यू स्टोअर लॉन्च जे की फिनिक्समध्ये झालं आहे त्याच्यासाठी गेलो होतो आणि त्यांनी आम्हाला एक फ्री बी दिले आहे. फ्री बी म्हणजे free hamper, which is like काय माहिती, अं, सगळा जुना स्टॉक दिल्यासारखंच काय पण दिलेलं आहे. पण त्यांना मी विचारलं की मा you know choice करू शकते का, बट ते अंकल असं होते की नाही.
नहीं.
बाकी सगळ्यांना छान भेटलं, मला खूप बकवास भेटलं. तर प्रेमचा नॉन व्हेज पिझ्झा आला आहे. He is offering me, पण मी नाही खात, मी व्हेजिटेरियन आहे.
मग फायनली दोघांची पण ऑर्डर आली होती आणि आम्ही खायला सुरुवात केली.
तर आम्ही दोघं वेगवेगळा ज्यूस ऑर्डर केला आहे. त्यांनी चिकन पनीर, काय आहे ते, चिकन सॉसेज पिझ्झा आणि मी ॲल्पिनो चीज बाईट्स, because me vegetarian आहे आणि प्रेम कट्टर नॉन व्हेजिटेरियन.
मी नॉनव्हेज खाणार खाणार.
मग आम्ही थोडंसं गॉसिप करू आणि मग निवांत येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना बघत आम्ही आमचं खाणं संपवलं.
दोन.
मग घरी निघताना मम्मीसाठी पण एक पिझ्झा पार्सल घेतला आणि मी सगळ्या बॅग्स माझ्या भावाकडे देऊन निवांत फिरत होते.
संपवलं.
मग आम्ही पार्किंगमधून गाडी काढली आणि घरी जायला निघालो. आणि हा एकदम शॉर्ट व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Okay, bye.